आंबेघरच्या जय भवानी मित्रमंडळाच्या गणेशोत्सवात विविध कार्यक्रमांचे आयोजन. जय भवानी मित्रमंडळ आंबेघर यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सार्वजनिक गणेशोत्सव संपन्न झाला. मंडळाच्या वतीने चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, लहान मुलांच्या स्पर्धा, महिलांसाठी स्पर्धा, रांगोळी स्पर्धा अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. खासदार धैर्यशील पाटील यांचा स्वागत समारंभ यावेळी पार पडला. मंडळाच्या वतीने गेल्या वर्षी पाटील खासदार व्हावे म्हणून बाप्पासमोर 51 नारळांचा नवस करण्यात आला होता. जय हनुमान भजन मंडळ मुंगोशी श्री मनोहर बुवा यांचा प्रासादिक भजनाचा कार्यक्रम उत्स्फूर्तपणे पार पडला. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.